22 एप्रिलला जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्याला भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत चोख प्रतिउत्तर दिलं आहे. भारतीय सेनेने आक्रमक होऊन पाकिस्तानमधील 9 दहशतवादी स्थळांना टार्गेट केलं. पाकिस्तानने देखील ड्रोनच्या माध्यमातून भारतावर कुरघोड्या सुरू केल्या आहेत. मात्र भारतीय सेनेने पाकिस्तानचा हा डाव देखील हाणून पाडत पाकिस्तानला त्याची जागा दाखवून दिली आहे. त्यामुळे भारत व पाकिस्तान यांच्यामधील संघर्ष वाढत चालला आहे. देशाच्या संरक्षणाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने भारताच्या लष्कर प्रमुखांना टेरिटोरियल आर्मीमधील प्रत्येक अधिकाऱ्याला आणि जवानाला कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश देण्याचे अधिकार दिले आहेत. आणि त्यानुसार भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी याला देखील सीमेवर जावं लागणार का, आणि धोनीप्रमाणेच अजून कोण कोण प्रमुख नागरिक आहेत जे या टेरिटोरियल आर्मीमध्ये आहेत, या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी AP आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय संरक्षण मंत्रालयाने लष्करातील तिन्ही दलाच्या प्रमुखांना, सर्व प्रादेशिक अधिकारी आणि सैनिकांना सक्रिय कर्तव्य बजावण्यासाठी बोलवून घेण्याचे आदेश दिले आहेत. यात टेरिटोरियल आर्मी या संघटनेला सुद्धा कर्तव्यासाठी बोलवण्यास सांगितलं आहे. टेरिटोरियल आर्मीची स्थापना 1949 मध्ये झाली होती. टेरिटोरियल आर्मी ही भारतीय लष्कराची सहाय्यक व राखीव शक्ती आहे. यामध्ये सामान्य नागरिकांना स्वयंसेवक म्हणून भारतीय सैन्यात काम करण्याची संधी मिळते. यामुळे सामान्य नागरिक आपला मूळ व्यवसाय सांभाळत गरज पडल्यास लष्करात कर्तव्य बजावण्यासाठी रुजू होऊ शकतात. या आर्मीमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांना दरवर्षी काही आठवड्यासाठी ट्रेनिंग दिलं जातं. प्रत्येक सामान्य नागरिकाला ही सेवा दिली जाते असं नाही, यामध्ये काही प्रमुख नागरिकांचा समावेश असतो. आता पाहूया सद्यस्थितीला असे कोणते प्रमुख नागरिक आहेत ज्यांना मानस अधिकाऱ्याचा दर्जा देण्यात आला आहे. यामध्ये प्रमुख नाव येतं ते भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी याचं. धोनीने क्रिकेटमध्ये भारताला 2007 मधील T20 world cup, 2011 मधील ODI world cup आणि 2013ची चॅम्पियन्स ट्रॉफी आपल्या नेतृत्वाखाली भारताला जिंकून दिली होती. 2011 मध्ये वर्ल्ड कप जिंकल्यानंतर धोनीला मानस लेफ्टनंट ही पदवी देण्यात आली होती. धोनीने टेरिटोरियल आर्मीच्या माध्यमातून पॅराशूट रेजिमेंटमध्ये सेवा देखील बजावली आहे. तर दुसरं नाव येतं ते कपिल देव यांचं. 1983 मध्ये कपिल देव यांच्या नेतृत्वात भारताने पहिला वर्ल्ड कप जिंकला होता. कपिल देव यांना देखील मानस लेफ्टनंट पदाचा दर्जा देण्यात आला आहे. तर तिसऱ्या नंबरवर नाव येतं ते नेमबाज अभिनव बिंद्रा यांचं. भारतीय लष्कराने 2011 मध्ये अभिनव बिंद्रा यांना मानस लेफ्टनंट ही पदवी दिली आहे. तर चौथ्या नंबरवर नाव येतं ते मल्याळम अभिनेते मोहनलाल यांचं. मोहनलाल यांना 2009 मध्ये मानस लेफ्टनंट ही पदवी प्रदान करण्यात आली होती. मोहनलाल यांनी टेरिटोरियल आर्मीचे प्रशिक्षण देखील घेतलं आहे. त्यानंतर नाव येतं ते केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांचं. अनुराग ठाकूर यांना 2016 मध्ये टेरिटोरियल आर्मीमध्ये सामील करण्यात आलं होतं. टेरिटोरियल आर्मीमध्ये नियुक्त झालेले भाजपचे ते पहिले सदस्य आहेत.
तर सहावं नाव आहे सचिन पायलट यांचं. सचिन पायलट हे राजस्थानमधील काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत. सचिन पायलट यांना 2012मध्ये टेरिटोरियल आर्मीमध्ये सामील करण्यात आलं होतं. सचिन पायलट यांना देखील लेफ्टनंट कर्नल ही पदवी देण्यात आली होती. लेफ्टनंट कर्नल ही पदवी मिळालेले सचिन पायलट हे पहिले केंद्रीय मंत्री आहेत. तर भारताचा मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर हा देखील भारतीय हवाई दलात ग्रुप कॅप्टन आहे. 2010मध्ये सचिनला ही रँक देण्यात आली होती. क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर यांच्या नावावर अनेक रेकॉर्ड्स देखील आहेत. आता प्रश्न पडतो की टेरिटोरियल आर्मीने याआधी कोणते युद्ध लढलं आहे का? याआधी 1962 मधील भारत पाकिस्तान युद्ध, 1964 मधील भारत चीन युद्ध, तर 1971 मधील भारत पाकिस्तान युद्ध आणि त्याचबरोबर 1999 मधील कारगिल युद्धात टेरिटोरियल आर्मीने सहभाग नोंदवला होता. यामुळे भारत पाकिस्तान या संघर्षाच्या माध्यमातून टेरिटोरियल आर्मीच्या मार्फत ही मोठी नावे सीमेवर जातील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.